उत्तर प्रदेशातनं एक खूप मोठी बातमी येते. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कोण बनणार याची चर्चा सुरू होती. योगी आदित्यनाथ यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलंय. भाजपच्या आमदारांची बैठक झाली आणि बैठकीत हे नाव पुढे आलंय. प्रशांत कदम आपल्यासोबत आहेत. प्रशांत, अपेक्षित नाव आहे योगी आदित्यनाथांचं.
ज्ञानदा, खरं तर उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री पदावरती कोण बसणार याच्या संदर्भात गेल्या दोन ते तीन दिवसापासून चर्चा सुरू होत्या आणि आज दुपारपासून या सगळ्या चर्चांना एक जबरदस्त टर्न मिळाला जेव्हा योगी आदित्यनाथ यांचं नाव पुढे आलं. आता थोड्या वेळापूर्वी योगी आदित्यनाथ यांची उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री पदावरती घोषणा झाल्याची माहिती जी आहे ती न्यूज एजन्सी एएनआयने दिलेली आहे आणि तशा पद्धतीनं उत्तर प्रदेशचं जे लोकभवन आहे त्याच्या पाठी त्याच्या बाहेर अशा पद्धतीच्या घोषणा देखील सुरू झालेल्या आहेत. खरं तर मोदी आणि अमित शहा यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय हे कुणालाच प्रेडिक्ट करता येत नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. कारण सलग चार वेळा खासदार राहिलेले योगी आदित्यनाथ हे जरी प्रखर हिंदुत्वाचं राजकारण करत असले तरी त्यांना मुख्यमंत्रीपदी एवढ्या मोठ्या राज्याच्या मुख्यमंत्री पदावरती विराजमान केलं जाईल याबद्दल अनेक जण साशंक होते. कारण योगी आदित्य आदित्यनाथ यांच्या यांची लोकप्रियता जरी सगळीकडे असली उत्तर प्रदेशमध्ये तरी त्यांची एकूण कार्यशैली बघता त्यांच्याकडे हे मुख्यमंत्रीपद सोपवलं जाईल की नाही याच्याबद्दल अनेकांना शंका होत्या. मात्र कदाचित भाजपनं हा आपला दोन हजार एकोणीस साठीचा हा अजेंडा सेट केल्याचं दिसत आहे. प्रखर हिंदुत्वाचं राजकारण करताना कुठलीही लाज बाळगायची नाही आणि सोबतच विकासाचं राजकारण जे केंद्र केंद्राकडून केलं जात आहे ते देखील सोबत ठेवायचं, अशा पद्धतीची एक रणनीती भाजप आखलेली असावी आणि म्हणून योगी आदित्यनाथ यांचं नाव अचानकपणे पुढे आलेलं आहे आणि त्याच्यावरती शिक्कामोर्तब होताना दिसत आहे. अतिशय वेगळी खरं तर योगी आदित्यनाथ यांना आम्ही प्रचाराच्या वेळी गोरखपूरमध्ये भेटलो देखील होतो आणि भगवे कपडे, डोळ्याला काळा गॉगल आणि तोंडामध्ये एकदम जहाल भाषा, म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांना बाळा बाळासाहेब ठाकरेंची आठवण व्हावी अशा पद्धतीचं हे वक्तव्य आहे, व्यक्तिमत्व आहे. पंचवीसाव्या वर्षी ते खासदार झालेले होते आणि त्याच्यानंतर सलग चार वेळा ते गोरखपूरमधून निवडून येत आहेत. त्यामुळं कदाचित पुढची पाच वर्ष ही उत्तर प्रदेशच्या राजकारणातली अधिक व्होलाटाईल, अनेक बातम्या देणारे असतील तर एकूण योगी आदित्यनाथ यांची व्यक्तिमत्व आणि शैली बघता.
नक्कीच उत्तर प्रदेशचं राजकारण खूपच रंजक होणार हे तर निश्चित आहे. पण प्रशांत, उपमुख्यमंत्रीपदी आता कोणाची वर्णी लागू शकते?
ज्ञानदा, जी माहिती कळते त्याच्यानुसार दोन उपमुख्यमंत्रीपदी उपमुख्यमंत्री नेमले जाण्याची शक्यता आहे. कारण Uttar Pradesh एकूण फार मोठं राज्य आहे आणि प्रत्येक भागाच्या ज्या अस्मिता किंवा ज्या हे आहेत आकांक्षा, त्यानुसार दोन उपमुख्यमंत्री नेमले जाणार अशी शक्यता आहे. ज्याच्यामध्ये पहिलं नाव जे आहे ते केशव प्रसाद मौर्य, जे उत्तर प्रदेश भाजपचे प्रदेशाध्यक्ष राहिलेले आहेत आणि आणखीन एक नाव दिनेश शर्मा, जे लखनौचे महापौर राहिलेले आहेत. या दोघांना उपमुख्यमंत्रीपद आणि योगी आदित्यनाथ सीएम अशा पद्धतीची एक वेगळी रचना जी आहे ती भाजपने केलेली आहे. खरं तर कालपासून मनोज सिन्हा यांचं नाव सगळ्यात आघाडीवर होतं या रेसमध्ये. मात्र मनोज सिन्हा हे केवळ एका जिल्ह्याचे नेते आहेत, त्यांना त्याच्या पलीकडे काही स्थान नाहीये अशा पद्धतीच्या काही तक्रारी काल संध्याकाळपासूनच दिल्ली हायकमांडच्या कानावरती सुरू झालेल्या होत्या. अनेकांनी त्या संदर्भात मोदी आणि अमित शहा यांची भेट देखील घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर हा निर्णय जो आहे तो बदलण्यात आलेला आहे आणि त्यामुळं अशा पद्धतीची एक वेगळी रचना. खरं तर केशव प्रसाद मौर्य हे ओबीसी आहेत आणि दिनेश शर्मा हे ब्राह्मण आहेत, त्यामुळे या दोन्ही कास्टचा विचार करता एक डेप्युटी सीएम पदावरती नेमताना अशा पद्धतीचा एक बॅलन्स बीजेपीने केल्याचं दिसतंय.
नक्कीच. सध्या प्रशांत आपण टीव्ही स्क्रीनवरती दृश्य पाहतोय, समर्थक प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्साह त्यांचा उतू जातोय असंच काहीसं चित्र आहे. घोषणाबाजी सुरू आहे, थोड्याच वेळात शपथविधी देखील होणार आहे. योगी आदित्यनाथ यांचं नाव पुढे येत आहे, एएनआयच्या हवाल्यानं हे वृत्त आलंय. प्रशांत, तू आता जेव्हा इलेक्शन कव्हर करण्यासाठी गेलेलास तेव्हा तू गोरखपूरला योगी आदित्यनाथांना भेटला होतास, त्या भेटीबद्दल काय सांगशील आणि कसं एकंदरीत व्यक्तिमत्व आहे?
ज्ञानदा, खरं तर त्या भेटीच्या वेळीच म्हणजे गोरखपूरमध्ये ज्या दिवशी आम्ही पोहोचलो त्या दिवशीच अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये तिथे एक रॅली निघालेली होती. त्या रॅलीमधली सगळ्यात लक्षवेधी घटना दिवसभरातली जी होती ती म्हणजे त्या ठिकाणी दिल्या गेलेल्या घोषणा. यूपी में रहना होगा तो योगी योगी कहना होगा अशा पद्धतीची घोषणा त्या रॅलीमध्ये दिल्या गेल्या होत्या अमित शहांच्या समोर. आणि योगींना मुख्यमंत्रीपदी बसवलं जावं याच्यासाठी त्यांचे समर्थक किती आक्रमक आहेत हे तेव्हाच अमित शहांना त्यांच्या समर्थकांच्या माध्यमातून दाखवण्यात आलेलं होतं. खरं तर आतापर्यंत म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव पासून योगी आदित्यनाथ हे खासदार आहेत, मात्र तिथं गेल्यानंतर चर्चा अशी ऐकायला मिळाली होती की प्रत्येक वेळी भाजप त्यांचा वापर करतं प्रचारापुरतं आणि नंतर त्यांना फेकून देतं. मात्र यावेळी असं होताना दिसत नाहीये. कदाचित अमित शहा यांनी लोकप्रियता या एका निकषावरती यावेळी योगी आदित्यनाथ यांना अप्पर हँड दिल्याचं कळतंय. गोरखपूरमधला जो मठ आहे त्या मठाचे ते सव्वीसाव्या वर्षी महंत झालेले होते योगी आदित्यनाथ. आणि तिथला जो त्यांचा म्हणजे आम्ही सकाळी पोहोचल्यानंतर बघितलं एक प्रकारे जनता दरबार भरलेला असतो. त्या जनता दरबारामध्ये प्रत्येक व्यक्ती म्हणजे आपलं कौटुंबिक गाऱ्हाणं काही असेल, जमीन जुमल्याचा काही वाद असेल किंवा आणखीन कसली भांडणं, ते सगळे सोडवण्यासाठी योगी आदित्यनाथ यांच्या दरबारामध्ये येतात. त्याच्यामध्ये काही अधिकाऱ्यांचा देखील समावेश असतो, जर कोणाचं काही बदलीचं प्रकरण असेल किंवा इतर काही प्रशासनिक गोष्टी. तर अशा पद्धतीचं हे योगी आदित्यनाथ यांचं वक्तव्य आहे. पहाटे साडेतीन ते चार वाजता ते उठतात आणि गोशाळेमध्ये जाऊन पहिल्यांदा गायींना चारा घालतात आणि त्यानंतर त्यांचा दिवस सुरू होतो. म्हणजे अगदी उघड उघडपणे हिंदुत्वाचं राजकारण करणारे आहेत आणि म्हणून कदाचित योगी आदित्यनाथ यांच्या नावाबद्दलची उत्सुकता जास्त होती. आता ते मुख्यमंत्री पदाचा कार्यभार कसा सांभाळणार याच्याबद्दल देखील उत्सुकता असेल, कारण अनेकदा आपण पाहिलं म्हणजे मध्य प्रदेशमध्ये उमा भारती यांना अशाच लोकप्रियतेच्या जोरावरती भाजपनं मुख्यमंत्री केलेलं होतं, मात्र मुख्यमंत्री म्हणून त्या फेल झाल्या. दुसरीकडे आपण छत्तीसगडमध्ये जर बघितलं तर रमण सिंग यांची लोकप्रियता जास्त नाहीये, पण तरी ते एक चांगले मुख्यमंत्री म्हणून कार्य काम काम करतात. त्यामुळं अनेकदा असं होतं की लोकप्रियता हा काही केवळ निकष असू शकत नाही.
प्रशांत, उत्तर प्रदेश खरं तर विचार करायचं झालं तर राजकीय आणि सामाजिक दोन्ही दृष्ट्या अत्यंत संवेदनशील राज्य आहे. आपण या मुद्द्याकडे येणारच आहोत, परंतु त्याआधी आपण योगी आदित्यनाथ यांच्या यांचा थोडासा अल्पपरिचय करून घेऊयात. चव्वेचाळीस वर्षांचे आहेत योगी आदित्यनाथ आणि पाच जून एकोणीसशे बहात्तर सालचा त्यांचा जन्म आहे. योगी आदित्यनाथ यांचं मूळ नाव आहे अजय सिंग.
उत्तराखंडच्या एच एन बी विद्यापीठातनं त्यांनी बी एस सीचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली वयाच्या केवळ सव्वीसाव्या वर्षी योगी आदित्यनाथ लोकसभेवरती निवडून गेले. गोरखपूर मतदारसंघातनं सलग पाच वेळेला त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. लोकसभेवरती त्यांची निवड झाली आहे. पूर्व उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथ यांचं संपूर्ण वर्चस्व पाहायला मिळतं. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत योगी आदित्यनाथ यांनी आठ आमदार निवडून आणले. हा त्यांच्या परिसराचा विचार केला तर महंत अवैधनाथ यांच्यानंतर यांच्या मृत्यूनंतर गोरखनाथ मंदिराचे ते मठापती बनले. दोन हजार पाच मध्ये अठराशे ख्रिश्चन कुटुंबियांना हिंदू धर्मामध्ये घेतल्याचा आरोप सुद्धा योगी आदित्यनाथ यांच्यावर आहे. पुन्हा एकदा आपण जाऊयात, प्रशांत कदम आपल्यासोबत आहे. प्रशांत, खरं तर उत्तर प्रदेशचं राजकारण हे खूप जातीपातीवरती अवलंबून आहे. राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या अत्यंत संवेदनशील राज्य हे मानलं जातं. ही तारेवरची कसरत कशी करावी लागणार आहे? योगी आदित्यनाथांना मुख्यमंत्रीपदी बसवल्यानंतर भाजपसाठी किती मोठं आव्हान असणार आहे?
ज्ञानदा, खरं तर योगी आदित्यनाथ यांना मुख्यमंत्री करून भाजपने एक प्रकारे रिस्क घेतलेली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण उत्तर प्रदेशमध्ये जवळपास अठरा टक्के मुस्लिम लोकसंख्या आहे आणि ज्या पद्धतीचं म्हणजे मॅन्डेट भाजपला मिळालेला आहे, तीनशे पंचवीस आमदार असताना तुम्हाला अशी काय मजबुरी होती योगी आदित्यनाथ यांच्या नावापुढे तुम्हाला झुकावं लागेल? कारण जरी पूर्वांचलमध्ये त्यांची लोकप्रियता असली तरी पॅन युपी म्हणावा अशा पद्धतीचं लोकप्रिय योगी आदित्यनाथ नाही आहेत आणि म्हणून इतर चांगली नावं असताना योगी आदित्यनाथ यांच्या नावावरती भाजपने येणं याच्यामध्ये अनेक पुढचे संकेत, पुढच्या राजकारणाचे संकेत आहेत. कारण जर या निवडणुकीचे आपण वैशिष्ट्य पाहिली तर भाजपनं एकही मुस्लिम उमेदवार जो आहे तो दिलेला नव्हता. त्याच्याशिवाय प्रचारामध्ये स्मशान विरुद्ध कब्रिस्तान, त्याच्यानंतर दिवाळी दिवाळी विरुद्ध रमजान अशा पद्धतीचा वाद रंगलेला होता आणि या सगळ्या वादानंतर आता पुन्हा इतक्या उघडपणे योगी आदित्यनाथ यांना मुख्यमंत्रीपदी बसवणं हे कदाचित म्हणजे दोन हजार एकोणीस साठी भाजप किती प्रखरपणे, म्हणजे एकीकडे विकासाचा मुद्दा तर रेटायचाच, पण आपले जे कोर इश्यूज आहेत, जे ज्याला आपण संघ परिवाराचे मुद्दे म्हणतो, तर ते संघ परिवाराचे मुद्दे आता भाजप अतिशय उघडपणे कुठलीही शरम न बाळगता पुढे नेतंय असं म्हणायला हरकत नाही.
हो.
याचे त्यांना फायदे तोटे याचं गणित जे आहे ते त्यांनी कदाचित केलं देखील असेल, पण ते जे आजवर इतक्या उघडपणे ते करायला लाजत होते किंवा करत नव्हते ते आता याच्या पुढे अधिक उघडपणे करतील हे मात्र याच्यातून स्पष्ट होत आहे. योगी आदित्यनाथ यांच्यासारखा प्रखर हिंदुत्वाचा चेहरा उत्तर प्रदेश सारख्या सगळ्यात मोठ्या राज्यावरती बसवणं हे भाजपनं घेतलेला एक फार मोठा धाडसी निर्णय म्हणावा लागेल.
हम्म हम्म नक्कीच भाजपचा हा धाडसी निर्णय तर नक्कीच आहे. प्रशांत, तू राहाच आपल्यासोबत. काही दिवसांपूर्वी निवडणुकीच्या धामधुमीमध्ये योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशच्या राजकारणावरती भाष्य केलेलं, ओव्हरऑल निवडणुकीवरती, तेव्हा त्यांनी काय म्हटलेलं होतं तेही आपण जाणून घेऊया.
उत्तर प्रदेशची रणधुमाळी ज्या गोरखपूरमध्ये अगदी शिगेला पोहोचलेली आहे त्या गोरखपूरमध्ये आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी साधू संतांचं महत्त्व जे आहे ते राजकारणामध्ये फार आहे. गोरखपूरच्या मठामध्ये योगी आदित्यनाथजी हे आता आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. योगी जी, जिस तरह से चुनाव बढ़ते जा रहा है और आ, कल भी हमने देखा कि गोरखपुर में रैली थी, आप इस रैली में शामिल भी हुए थे, किस तरह से आप इस चुनाव को देखते हैं, कितना इंपॉर्टेंट है बीजेपी के लिए?
देखिए, भारतीय जनता पार्टी के लिए और Uttar Pradesh दोनों के लिए इस इलेक्शन का अपना महत्व है. Uttar Pradesh में भारतीय जनता पार्टी ने माननीय अमित शाह जी की रणनीति के अनुसार कार्य किया है. प्रधानमंत्री जी के रैलियों ने और केंद्र सरकार के कार्यों ने भारतीय जनता पार्टी को एक नई ऊर्जा प्रदान की और हम विश्वास के साथ कह सकते हैं कि भारतीय जनता पार्टी पूर्ण बहुमत की सरकार Uttar Pradesh में बनाएगी. Uttar Pradesh की दृष्टि से इस चुनाव के बड़े महत्व हैं, क्योंकि पिछले चौदह वर्षों से Uttar Pradesh में सपा बसपा के कुशासन से आम जन त्रस्त है, लोगों में हताशा निराशा है. इस सब से उभरने का एक अवसर है जिससे Uttar Pradesh को भी देश के विकसिततम राज्यों में स्थापित किया जा सके, यहाँ के किसानों की बदहाली को दूर किया जा सके, नौजवानों को नौकरी और रोजगार दिया जा सके और भारतीय जनता पार्टी इसके लिए कृतसंकल्पित है.
यूपी में जितनी पार्टियां लड़ रही हैं हर एक पे हर एक के पास सीएम के प्रत्याशी उम्मीदवार है, बीजेपी के पास चेहरों की कमी है क्या? मतलब कोई अभी तक घोषित नहीं हुआ है?
यही तो खूबी है कि भारतीय जनता पार्टी के पास चेहरों की कमी नहीं है. उनके पास चेहरे नहीं थे तो उन लोगों के पास जो एक सिंगल चेहरे थे तो उनको आगे कर दिया. भारतीय जनता पार्टी के पास अनेक चेहरे हैं और भारतीय जनता पार्टी का विधायक दल और संसदीय बोर्ड समय आने पर तय कर लेगा. सरकार पहले बनाना लक्ष्य है, सरकार बनेगी, पूर्ण बहुमत के बाद सरकार बनाने की जब बात आएगी भारतीय जनता पार्टी अपने निर्णय को तय कर देगा.
बीएमसी के चुनाव जो महाराष्ट्र में हुए थे उसमें आप शामिल हुए थे, आपकी रैली भी वहाँ पे हुई थी. वहाँ पे जो स्थलांतर का मुद्दा आता है, क्या वो मुद्दा यहाँ पे भी बना हुआ है? यूपी में यूपी से जो स्थलांतर होता है महाराष्ट्र में या मुंबई में, उसका यहाँ पे कहीं जिक्र होता है चुनाव में?
देखिए, पलायन इसलिए होता है क्योंकि यहाँ की सरकारें यहाँ के लोगों को रोजगार देने में विफल हैं और विफल इसलिए हैं क्योंकि उनके पास उस प्रकार का विजन नहीं है. सपा बसपा की सरकारों से क्या उम्मीद कर सकते हैं जिन्होंने जातीय आधार पर समाज को बांटा हो, जिन्होंने शासन की योजनाओं को तुष्टीकरण की भेंट चढ़ाया हो, उनसे इस प्रकार की उम्मीद नहीं की जा सकती. हमारे लिए चिंता का विषय है Uttar Pradesh से पलायन और भारतीय जनता पार्टी आएगी, उसने इस बात को कहा है कि हम पाँच वर्ष में सत्तर लाख नौजवानों को स्किल डेवलपमेंट के माध्यम से रोजगार उपलब्ध करवाएंगे.
ग्रुप थर्ड और ग्रुप फोर्थ की नौकरियों में हम लोग इंटरव्यू की प्रथा समाप्त करेंगे। यहाँ जो पूंजी निवेश होगा, जो उद्योग लगेंगे, उसमें नब्बे फीसदी यूपी के नौजवानों को नौकरी मिले, इस बात को हम सुनिश्चित करेंगे। उद्योग लगाने के लिए सिंगल विंडो सिस्टम यहाँ स्थापित करेंगे और ये चीज़ें चल रही हैं। भारतीय जनता पार्टी के बहुत सुधार देखने को मिलेगा।
योगी जी, हर चुनाव के पहले एक कंट्रोवर्सी जरूर होती है और इस वक्त जो शहीद की बेटी है गुरमेहर कौर, उसका भी एक विवाद चल रहा है. इस मुद्दे के ऊपर आपकी राय क्या है?
देखिए, मैं इस प्रकार के बयानों को दुर्भाग्यपूर्ण मानता हूँ। एक भारतीय सेना का कोई जवान हो या अधिकारी, वह देश के लिए शहीद होता है और मुझे लगता है उनकी शहादत को प्रत्येक को सैल्यूट करना चाहिए। लेकिन किसी की शहादत के कारण पूरे देश को कटघरे में खड़ा किया जाए, ये उचित।
तर भाजपनं घेतलेला एक अत्यंत धाडसी निर्णय ते म्हणजे उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदी योगी आदित्यनाथ हे विराजमान होणार आहेत. तसं वृत्त आता आलेलं आहे. प्रशांत कदम आपल्याला सगळ्या संदर्भात माहिती देत होते. प्रशांत, खूप खूप धन्यवाद सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.